Hello friends, welcome back to the channel Fancy Fashionsri. आज आपण चांदीच्या जोडव्यांची सुंदर ट्रेंडी नाजूक डिझाईन्स पाहणार आहोत. नजरा पायांवरतीच खिळतील. नववधूच्या mangalsutraनंतर जर कोणता पहिला दागिना चढतो तर ती म्हणजे पायातील जोडवे. mangalsutraप्रमाणे जोडवी घालणे ही लेडीजसाठी लग्न झाल्याची निशाणी मानली जाते. साधारण बऱ्याच लेडीज चांदीचे जोडवे घालतात. चांदीचे जोडवे हे सौभाग्याची खूण मानली जाते. जर आपण एकच प्रकारचे जोडवे घालत असाल तर यातही काही प्रकार पहा. जोडव्यांचे हे ट्रेंडी प्रकार आपल्याला नक्कीच आवडतील. पूर्वी जोडव्यांमध्ये केवळ ठराविक डिझाईन्स येत होत्या, परंतु आता बदलणाऱ्या फॅशननुसार जोडव्यांच्या डिझाईन्समध्येही आपल्याला नाविन्य पाहायला मिळेल, ज्यामुळे पायांची शोभाही वाढेल. सध्या सोने, चांदी, डायमंड, प्लॅटिनम इत्यादी धातूंमध्ये विविध जोडव्यांची डिझाईन्स अवेलेबल आहेत. आपण रंगीबेरंगी खड्यांचे जोडवे घालू शकता, यामुळे पाय सुंदर दिसतील. जर आपल्याला जोडव्यांमध्ये घुंगरू आवडत असतील तर त्या पद्धतीने जोडवे तयार करून घेऊ शकता. घुंगराच्या डिझाईन्सच्या जोडव्यांमुळे सर्वांच्याच नजरा पायांवर जातील. जोडव्यांमध्येही फ्लोरल डिझाईन देखील उपलब्ध आहे. जर आपल्याला फुलांची डिझाईन आवडत असेल तर पायावर या प्रकारचे जोडवे शोभून दिसतील. जोडव्यांसह मोत्याचे कॉम्बिनेशन बघायला खूप छान वाटतं. शिवाय पायांना नवीन लूक मिळतो. आपण पायात मोत्याच्या अंगठ्याही घालू शकता, त्यावर गडद रंगाची नेलपेंट शोभून दिसेल. मोरपीस फक्त पैठणीमध्ये नसून जोडव्यांमध्येही शोभून दिसतात. मोरपिसाचं डिझाईन असणारी ही जोडवी पायात घातली तर पाय नक्कीच सुंदर दिसतील. कमळ असणाऱ्या हे डिझाईन पायात घातल्यावर खूप सुंदर दिसेल. या जोडव्यांमुळे पायाची शोभाही वाढेल. सो फ्रेंड्स, कसा वाटला हा जोडव्यांची डिझाईन आवडले का? आवडले तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. असेच फॅशनचे न्यू अपडेट्स पाहण्यासाठी. Thanks for watching. See you soon.